नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे के एम व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुंदर आणि सोपे सुविचार. ज्ञान हेच शक्ती आहे. श्रम हीच यशाची गुरुकिल्ली आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि मेहनत करा. अपयश म्हणजे यशाचा पहिला टप्पा आहे. ध्येय मोठे ठेवा आणि प्रयत्न सातत्याने करा. शिकण्याचा उत्साह कधीही कमी होऊ देऊ नका. विचार बदला, जग बदलेल. चांगल्या गोष्टी वेळ घेतात, पण त्या नक्कीच घडतात. यशस्वी होण्यासाठी धैर्य आणि संयम आवश्यक आहे. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम दिवस असू शकतो. विद्या नसल्यास चांगले जीवन शक्य नाही. शिक्षण हीच खरी संपत्ती आहे. परिश्रमानेच यश मिळते. चुका करा, पण त्याच चुका पुन्हा करू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. वाचन हा सर्वोत्तम मित्र आहे. आजचा अभ्यास उद्यावर टाकू नका. शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर आणि शिक्षक म्हणजे ज्ञानाचे दीपस्तंभ. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर सुविचारांसाठी आमचे के एम व्हिडिओ अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.